नमस्कार, Hangeshwar Dhaygude या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. खऱ्या अर्थानं दिवाळी आली की महाराष्ट्रामध्ये तमाम कुस्ती शौकीनांना महाराष्ट्र केसरीचं वेध लागतं, पण खऱ्या अर्थानं आज दुपारपासून प्रत्येकाच्या स्टेटसवरती फिरायला सुरुवात झाली की या वर्षीची हिंद केसरी कुस्ती स्पर्धा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, सातारच्या भूमीमध्ये संपन्न होणार आहे. कुस्ती महर्षी साहेबराव पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि विशेष म्हणजे शतकपूर्ती वर्षानिमित्त भारतीय शैली कुस्ती महासंघ व महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघ यांच्या मान्यतेनं ही कुस्ती स्पर्धा राजेश्वर प्रतिष्ठान सातारा यांच्या वतीनं आयोजित केली जाणार आहे. न भूतो न भविष्यतो अशा बक्षिसांची खैरात या हिंद केसरी कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून पैलवानांवरती केली जाणार आहे. जो पैलवान या वर्षीचा हिंद केसरी होईल त्याच्यासाठी त्याच्या वजन खुल्या गटामध्ये थार गाडी बक्षीस स्वरूपामध्ये असणार आहे. तर जो उपहिंद केसरी होणार आहे त्याच्यासाठी एक ट्रॅक्टर बक्षीस आहे. तृतीय क्रमांकाचा जो मानकरी होईल त्याच्यासाठी बुलेट गाडी आहे आणि चतुर्थ क्रमांकाचा जो मानकरी होईल त्याच्यासाठी स्प्लेंडर गाडी आणि इतर गटांमध्ये जो पहिला नंबर मिळवेल त्याच्यासाठी स्प्लेंडर गाडी, द्वितीय क्रमांकाला 50,000 आणि तृतीय क्रमांकाला प्रत्येकी 20,000 अशी लाखो रुपयांची बक्षीस आहे. त्याचप्रमाणे या वर्षीपासून महिला हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा सुद्धा संपन्न होणार आहे आणि महिला हिंदकेसरी विजेत्या महिलेसाठी आल्टो गाडी बक्षीस म्हणून मिळणार आहे. तर उपहिंदकेसरी महिला किताब पटकावणाऱ्या महिला कुस्तीगिरास स्कूटी मिळणार आहे. तर तृतीय क्रमांक विजेत्या महिला कुस्तीगिरास 50,000 रुपये आणि चतुर्थ क्रमांक मिळवणाऱ्यास 25,000 रुपये असं रोख बक्षीस आहे. तर महिला गटामध्ये प्रत्येक विजेत्या महिला कुस्तीगिराला प्रथम क्रमांकाला एक स्कूटी गाडी बक्षीस आहे, तर द्वितीय क्रमांकाला 50,000 आणि तृतीय क्रमांकाला प्रत्येकी 20-20 हजार रुपयाची रोख पारितोषिकं या स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आहे. आज सातारा मुक्कामी खऱ्या अर्थानं सातारा दुपारी सातारा या ठिकाणी पत्रकार परिषद झाली. आदरणीय साहेबराव पवार असतील, त्याचप्रमाणे भारतीय शैली कुस्ती संघटनेचे महासचिव गौरव रोशनलालजी असतील, त्याचप्रमाणे भारतीय शैलीचे महाराष्ट्र राज्याच्या संघटनेचे सचिव पैलवान मोहनाना खोपडे असतील, ही सर्व मंडळी महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे, त्याचप्रमाणे पैलवान चंद्रकांत सूळ आणि साताऱ्यातील अनेक जुने नामांकित पैलवान या मीटिंगसाठी उपस्थित होते, या पत्रकार परिषदेला उपस्थित होते आणि त्यांनी खऱ्या अर्थानं या हिंद केसरी कुस्ती स्पर्धेची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे.
तर दिवाळीची चाहूल लागताना वातावरणामध्ये थंडी हळूहळू वाढायला लागली, परंतु पुन्हा एकदा अवघ्या एक महिन्यामध्ये महाराष्ट्रातील नव्हे देशातील मल्लांच्या शड्डूनं पुन्हा एकदा महाराष्ट्रातील कुस्तीचं आणि देशातल्या कुस्तीचं वातावरण तापल्याशिवाय राहणार नाही. तरी हिंद केसरीबाबतच्या तुम्हाला काही अपडेट हव्या असतील तरी त्या अपडेट पाहण्यासाठी Hangeshwar Dhaygude या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया या हिंदकेसरी स्पर्धेबद्दलच्या कळवा. कोण होणार भारताचा 2025चा हिंदकेसरीचा मानकरी याचा फैसला अवघ्या एक महिन्यात लागणार. 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर दरम्यान छत्रपती शाहू स्टेडियम सातारा मुक्कामी. तर पाहायला विसरू नका हिंद केसरी कुस्ती स्पर्धा 2025. तुम्हाला काय वाटतं, या वर्षीचा हिंद केसरी कोण होणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.